रंगोळी तिथं वर काढले का तू? वा वा. काय आडनाव? सरनेम? लाडेकर. बर, मी आजोबा आहो ना, ऐकू कमी येते ना. सायकल आहे का तुला? काहून नाही घेतली? तुला घ्यावं वाटते का? सायकल घ्यावं वाटते का? 2000 रुपये दे बरं गजान. मी आजोबा आहे, सायकलसाठी देतो. मी मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी या मुलीला सांगावं. माझ्या म्हटल्यानं ऐकणार नाही. नाही नाही, तुम्ही द्या. श्रीमंताच्या पोरी बॅटरीच्या गाडीवर येतात, तुझ्या सायकलवर तर याव. क्या बात है. तुमच्या तर पाया दुखा. हे घे बेटा, नवी सायकल घेतो. सरांनी, मुख्याध्यापकांनी 1000 दिले, 2000 मी दिले. पाया लाग सराच्या, पाया लाग बाई. हा.